श्री रोहिदास पाटील साहेब मुक्काम सावंत यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे आगमन अडीच दिवसाचे झाले आहे. तसेच गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी व महाप्रसादासाठी मान्यवरांची उपस्थिती असते. मान्य श्री रोहिदास पाटील साहेब आलेल्या नातेवाईकांचे व मान्यवरांचे स्वागत करत असतात. तसेच त्यांच्या परिवार रोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची पूजा व आरती करत असतात. तसेच मान्य श्री रोहिदास पाटील साहेब गोरगरिबांना खूप मदत करतात. त्यांचा चेहरा हसरा असतो. ते म्हणतात की सर्व कृपा गणपती बाप्पाची माझ्या पाठीशी आहे.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. तर भक्षण आणि रक्षण तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या जनाचे, दिन येतील कार्य सुखाचे. सेवा जाणून गोड मानुनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगलमूर्ती.
मोरया!
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.